रामकृष्ण हरी मंडळी, मी ज्ञानदा Prime Samwad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. तुम्ही माझ्या पाठीमागे बघतच असाल की पंढरपूरला जाण्यासाठी वारकरी मंडळी खूप मोठ्या प्रमाणात आपला उत्साह आणि आनंदाने पंढरपूरला जात आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात त्यांचा उत्साह आणि त्यांचा आनंद, त्यांना काय वाटतंय वारीबद्दल हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी. पांडुरंग देवराव पवार.
कुठून आलात तुम्ही?
यवतमाळ जिल्हा.
याची प्रेरणा कशी आली तुम्हाला की आपण पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं पाहिजे?
कारण संपत्ती सोहळा नावडे जीवाला लागला टंकळा पंढरीचा. कारण वारीचे वेध वारकऱ्याला पंधरा दिवसापूर्वीच लागतात. त्या ठिकाणी या वारीमध्ये आल्यानंतर एक ऊर्जा, एक आनंद, नवचैतन्य प्राप्त होते आणि भक्तीमध्ये मनुष्य तल्लीन होते. त्या ठिकाणी देहीच विदेही भोगू दशा अशी अवस्था होते. म्हणून सर्व ते वारकऱ्याच्या जीवनातलं होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. त्या ठिकाणी वारकऱ्याचे त्या ठिकाणी आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा विठोबा. ऐसे भीमा तीर ऐसे विटेवर देव सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. कारण चराचरामध्ये अनेक तीर्थ आहेत, पण पंढरी सारखं त्या ठिकाणी महात्मे या जगाच्या पाठीवर कुठेही नाही. प्रत्यक्ष त्या ठिकाणी भक्ताला पदस्पर्शाचं दर्शन जगाच्या पाठीवर फक्त पांडुरंगाचं भेटत असते. बाकी आपण क्षेत्राला गेलो तो पंचवीस फुटावरून त्या ठिकाणी दर्शन मिळते, पण प्रत्यक्ष पायाला हात कुणाचाही लागत नाही. पण असं एकमेव दैवत आहे पंढरीनाथ. त्याच्या त्या ठिकाणी भोळे भाविक भक्त गोर गरीब अठरा पगड जातीला उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे पाव भक्ती देखोनिया. कारण या ठिकाणी जातीचा, गोताचा, शिलाचा, ज्ञानाचा, श्रीमंतीचा काही या ठिकाणी भेद नाही. एक वारकरी एक अतूट विश्वाचं नातं आहे. त्या ठिकाणी एक मैत्रीचं नातं आहे. ज्ञानोबारांचा संदेश आहे, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. त्या ठिकाणी विश्वाचा एक आपण घटक आहोत आणि त्या घटकाचा अंश परमात्म्याचा एक त्या ठिकाणी स्वयं गाभा आहे. म्हणून वारकऱ्याला पांडुरंगाच्या दर्शनाशिवाय चैन पडत नाही.
तुमची ही वारी की मग पहिली वारी की तुमचं या पूर्वी भरपूर झालेले आहेत?
मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून सातत्यानं वारी करतो. एकोणीसशे पंच्याण्णव ला माझं लग्न झालं, त्या वर्षी मी वारीला आलो, तेव्हापासून सातत्यानं माझी वारी चालू आहे. फक्त कोरोना काळामध्ये अपवाद एक वारी चुकली, तेव्हापासून अव्याहतपणे पांडुरंगानं माझी वारी चालवली. माझी अंतिम इच्छा आहे त्या ठिकाणी अंतिम श्वास पांडुरंगाच्या वारीमध्ये जावं अशी त्या ठिकाणी पांडुरंगाकडे मागणी आहे.
तुम्ही तुमच्या पूर्ण परिवारासोबत आले की तुम्ही एकटे आहात?
नाही ना, आमच्या परिवारासोबत नाही आली, मी एकटाच वारीला येतो. संयुक्त कुटुंब आम्ही काही येत नाही. एरी मध्यंतरी येऊन गेले, पण यावेळेस मी एकटाच वारीला आहे परिवारातला.
तुम्हाला तुमच्या वारीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.